नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अतिवृष्टी आणि मुसळधार पाऊस सुरू आहे.
यावर्षीचं पावसाचं थैमान अतिशय भयंकर आहे.
आपण सध्या आहोत नायगाव तालुक्यातील काहळा येथे. आपण पाहू शकतो की अक्षरशः पावसानं हाहाकार माजवलेला आहे. काळ आहे गाव संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. नायगाव, चिखली, कंधार तालुक्यातील चिखली देखील पाण्याखाली गेलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक गावाचा या पावसामुळे संपर्क तुटलेला आहे. धर्माबाद यासह इतर तालुक्यात देखील जोरदार पाऊस सुरू आहे. रात्री देखील पावसाचा जोर कायम होता आणि सकाळपासून देखील संपूर्ण या तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. नायगावमध्ये पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर मागील चार ते पाच दिवसापूर्वी देखील नांदेडमध्ये असाच मुसळधार पाऊस झाला होता आणि त्यानंतर आता चार दिवसानंतर रात्रीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील जनजीवन जे आहे ते संपूर्णपणे विस्कळीत झालेलं.